हे भाईचा घर आहे, निखिल भालेकर फ्रॉम वायगाव. ही त्याची मिसेस.
पाया पडला नाही आणि प्रसाद पाहिजे पहिल्याला. हा, पहिला पाया पडव असा.
तुझा पप्पा यो नाही, याला पप्पा बोलायला लागले. यांची कुस्ती बघा. बाबा बाबा, वा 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 बेटे वा. तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण म्हणजे आलो आहे, आल्यावर मी पोचल्यावर आता आमचे मित्राचे, खास मित्राचे घरान. तर तुम्हाला दाखवतो त्याचं घर. म्हणजे आज घराची ओपनिंग आहे, ओपनिंगच आहे ना रे? वास्तुशांती. तर दाखवतो तुम्हाला त्यांचा घर, New home. हा बघा आपल्या भाईचा नवीन घर, तुम्हाला दाखवतो आता जवळच्या. बाहेरचे जरी पत्र्याचा असला तरी आतमधून बघा कसा इंटेरियर खर्च केला आहे. आपले घरात नवीन पाहुणे आले ना आता, तर घरांचीच पाहुणी का नवीन पाहुणी रे? हां घरांचीच ना. चला आपण आतमध्ये जाऊ मस्त. हे बघा, बाहेर पण सेलिंग केले. हा घर दरवाजा, एक बाहेर मस्त एक खिडकी बनवली. विठ्ठल रखुमाई मस्त. हे आता नंतर आपल्या देवाऱ्यामध्ये असणार आहेत. चला आतमध्ये. बघा आपली बाईची रूम पहिले ती तुम्हाला दाखवतो. वरती सेलिंग कशी केली. हा बेड आम्ही चांगल्या प्रकारे केले. तसं आम्ही कवाच बघितलेलं आहे. हे बघ, हे लपतात माझ्या मागं मागं. हे बघा, हे पण दोघं जणांना. काय रे भाई, नाव काय तुझा? रुद्र खाडीकर. चला अजून आपण पुढे बघू. हे भाईचा घर आहे, निखिल भालेकर फ्रॉम वायगाव. ही त्याची मिसेस, आमची पाटलांचीच आहे. हा किचन बघा, किचन. आता सगळं पसारा पडलेला आहे धंदा. हे बेसिन पण आहे, फ्रीजर नवीन आणले. इकडे पण मस्तपैकी एकदम अशी सिलिंग बनवले भारी. आता ये दुसरी रूम. या रूममध्ये सध्या काही नाही. ही हे बघ, यो यो निखिलचा पोऱ्या. ही आमची कोमल वहिनी, डॉक्टर कोमल भालेकर. नाही आपला अंटू भाऊ, तुम्हाला माहितीच आहे असा.
प्रसिद्ध.
तुझा तुझा पप्पा यो नाही, याला पप्पा बोलायला लागले. ए अरे रे, तुझा पप्पा तिकडे बाहेर आहे. काय ही कोण, ही कोण आहे?
हे कोण आहे?
आंटी आहे, आंटी. बाबा बरोबर आहे, बरोबर आहे.
तू आम्हाला येतो का?
हा.
नाही, मामा, मामाला नाही, मामा नाही, आजोबा.
बाबा काय काय बोलायचा?
बाबा बोल, बाबा बाबा.
अरे बाबा नाही, नाही नाही मामा, मग बरोबर आहे मामा.
मग कोण आहे? कोण आहे? मामा
हा, मग आमची घराच्या बाजूला राहतो ना, म्हणून मी मामा.
मामा.
हा बरोबर आहे.
मामाला पकडता, मामाला पकडता, मामाला पकडता, मामाला पकड.
मामा पण नाही, आजोबा.
मग ते बोललं
हा ते भाऊ बनवला की
गाव नाही,
माऊ का आधी माऊ का?
म्हातारा बोल, म्हातारा.
काय सिनेमॅटिक आहे, फक्त म्युझिकला टाकायचे. पहिला प्रसाद बनवायला लावले, दुसरा काही काम जमा नाही, तो तरी काम बरा करतो.
हो, सगळा काम मीनीच केले.
धीमाचा बनवत पहिला चल मग तूच खाता होय.
नारळ नारळ कसं होतं?
तुला एक शब्द वापरला, कोणत्या वर्षी हा शब्द वापरलेला?
मी आपले महाराज आजचे, ज्यांनी आज घराची आपल्या पूजा केली. हे पण
दीपे आलेले आहेत प्रसाद घेण्यासाठी खास. बोलते मला प्रसाद कोणतरी द्या, माझे मला व्हिडिओ द्यायचा आहे, असा बोलते हा माणूस.
ठीक आहे.
हा खा ना, खा ना, आता खा ना.
आता एक हाताला माहिती
कसा आहे प्रसाद?
प्रसाद प्रसाद सारखा प्रसाद कसा पण असला तरी प्रसाद प्रसादच आहे ना.
काय? हा, पाया पडला नाही आणि प्रसाद पाहिजे पहिल्याला.
अरे हा विसरलो, बाहेर पडलो.
हा, पहिला पाया पडव असा मारायचा नाही.
हा
काय रे तुझा? अरे
टाईट घ्या, तू टाईट घे बरोबर.
चल घरानं आता वरती झेंडा बांधायचा ना, ते भरजीव दिला ना झेंडा, ये बोलतो चार कोपऱ्यान चार झेंडा बांधायचा ना. सर वरती
ए जागा घेऊन ये अरुण.
नीट तर जरा.
हो, त्या अगोदर
एक झेंडा बांधून झालेला आहे आपला.
बांधला का रे?
आता दुसरा झेंडा हे बघ, जय दादाचा पोऱ्या.
निखिल जाम काय करताय, प्रत्येक गोष्टी काय
चला दुसरा पण झेंडा बांधून झालेला आहे. आता तिसरा झेंडा लावायला लावलाय.
पण नाही, आम्ही डायरेक्ट
नाही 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 नाही, ग्रामपंचायत पाहिलं पण
झाला तिसरा पण झेंडा बांधून झालेला आहे.
आता आपल्या हिशोब परत या साईडने जावं.
काही चौथा झेंडा. अरे बाय, हो ना, अरे बाय, हा बरा आहे ना, बांध लवकर.
कामाचा आहे पोरगा दीपेश, पोरगा कामाचा आहे.
हा कामाचा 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 आहे भाई, सगळीकडं, इथंच नाही सगळीकडे कामाला असते बाई.
उद्या पण
कुठला पण काम सांग बाईला, नाही बोल नाही कावा.
कुठले हे झाले यायचं का याला बाबूला सीडी लावून देतात ना.
झाला चौथा झेंडा पण बांधून झालेला आहे. आता नवीन फोटोग्राफर मागवलाय अनिकेत दादाला. हाय हाय, बेल वाजते का नाही बघत होतो, वाजते वाजते. तुम्हाला दाखवतो मी आता इकडे लेडीज कंपनीने जेवण बनवायला घेतले.
काय काय मेन्यू आहे तो पण जरा जाऊन बघू शकता.
मेनू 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 नाही मला माहिती काय काय बनवायला लावले. वहिनी काय बनवायला लावले?
नाही, रांजणीला मेन्यू.
ओ वहिनी काय बनवायला लावले?
चणा डाळ, मशरूम आणि वटाणे.
हा काय नसेल ते आपण नाव सांग. हा कारण काय नवीन पाहुणा का चालेल बघा, कोणाला माहिती असेल तर सांगून द्या. घराच्या बाहेरचा परिसर आपले, इथं नंतर बगीचा बनवायचा आहे, केव्हा बनवल ते बघू आपण नंतर. एक समोर पण एक घराचं काम चालू आहे, तो पण लवकरच रेडी होणार आहे. बघा यांची कुस्ती बघा, बाबा बाबा, वा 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 बेटे वा. हा जिंकला, कोण जिंकणार आहे? दे लवकर लवकर उठ, मार मार मार, शाबाश शाबाश. अरे वा, निखिलनी जयदत्ताच्या पोराला हरवलेलं आहे. शाबाश पगार, वा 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 वा, शाबाश, क्या बात आहे. हा आता कसा जिंकला बाबू, शाबाश.
जा गोगले जा बाबू, तुला पाहिजे आता घेऊन ये, जा घेऊन ये, जा मध्ये.
हॉलमध्ये जा.
वाटून घ्या ना प्रत्येक जण थोडा थोडा. नारळ दे थोडासा. नाही दे, घे घे. अरे घे, आऊसा घे ना.
याने खा.
आता व्हिडिओ चालू आहे ना, माऊसा घे.
घे ना.
मी इंचळ बोल तुझी बघ, व्हिडिओ टाकेन मी तशीच. नाही
याला प्रसाद भेटला नाही, राग आला याला.
घे तू.
नको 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 नको.
नाऱ्या बोलते यार, नाऱ्या नाऱ्या.
त्याला काय बोलतो?
ए काय बोलतो बाबू? बाबू काय बोलता? काय बोलतो? काय नाऱ्या का? नाऱ्या नाऱ्या. याचा पण नाव आहे नाऱ्या, म्हणून याला चिरवतो नाऱ्या. काय नाऱ्या? नाऱ्या नाऱ्या. ए बोलशील का? बोलशील काय?
तो कोणता काय नाही
आता बोल बोल बोल, आता बोल बोल
बोल मामा, बोल मामा, मामा बोल मामा, मामा बोल मामा,
बोल लवकर.
मामा. काय बाबू? बघ
त्याला मारला लागलो मात तरी का याला.
मारतो का त्याला?
चला जेवणाची तयारी झालेली आहे. आता मी घेतो जेवण मस्तपैकी. हे बघा,
दोन वर, दोन वर.
ते दोघांनाच आपल्याला काय.
आपण पहिला बघूया.
तर नक्कीच कसा वाटला आपला व्लॉग? थंडा पिता पिता मी आता ब्लॉग संपवतो. तर शेवटचा प्रश्न तुम्हाला माहिती आहे का, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हे जेवताना ते दाखवतो तुम्हाला. या जाम लेट आल्या ना दोघी जणी. नाही बघ की घर मालक हे दोन जण. तो इकडे बघा ना लागते. हा बाबा. चला तर परत एकदा आरशान राहून बाय बाय.